अशोकराव की मदद कहाँ लेनी है हमको पक्का पता है, हम उचित जगह उनकी मदद लेंगे, आप चिंता मत करिए.
He is aware of the role in Mahavikas Aghadi. So, will you be taking some insights from Mr. Chavan regarding the made in Mahavikas Aghadi?
हाँ, 100%. देखिए, उनका केवल महाविकास आघाड़ी नहीं, उनका एक प्रदीर्घ अनुभव रहा है, तो उनके अनुभव का, यानी पॉलिटिकल अनुभव का भी और एडमिनिस्ट्रेटिव अनुभव का भी फायदा लेंगे ही. अशोक चव्हाण जी 2 बार महाराष्ट्र के मुख्यमंत्री रह चुके हैं, इसलिए उनका रोल क्या होगा इस बारे में केंद्र सरकार के, केंद्रीय बीजेपी के साथ चर्चा करके हम तय करेंगे, क्योंकि अशोक जी का भारतीय जनता पार्टी में आना ये राज्य के लिए तो एक बहुत मजबूती की बात है ही, पर उनका जो कद है वो एक नेशनल स्टेचर का कद है, इसलिए केंद्रीय बीजेपी से बात होकर ही इसका फैसला किया जाएगा. माझा त्यांच्यावर उलटा आरोप असा आहे की त्यांना त्यांचा पक्ष सांभाळता येत नाही, त्यांना त्यांच्या पक्षात नेते सांभाळता येत नाही, त्यांना त्यांच्या पक्षामध्ये मोट बांधता येत नाही, कारण कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही. आज हे सगळे मोठे नेते इतके वर्षाची त्यांची त्यांच्या पक्षातली पुण्याई सोडून आमच्यासोबत का येत आहेत, याचं कारण आहे की आज काँग्रेसमध्ये जे वातावरण आहे, आज काँग्रेसमध्ये पार्टी कुठल्या दिशेने चालली आहे हेच कोणाला समजत नाही. आणि भारतीय जनता पार्टीला विरोध करता करता देशाच्या विकासाला आपण कधी विरोध करायला लागलो हे त्यांना समजत नाही आहे. आणि मग जे नेते आहेत, सीझन नेते आहेत, ते ज्यावेळेस दृष्टिक्षेप टाकतात त्यावेळेस त्यांच्या लक्षात येतं की बाबा आपण काय करतोय, आपलं नेतृत्व काय करतंय, मग त्यापेक्षा देशाच्या मुख्यधारेमध्ये आपण गेलं पाहिजे, म्हणून लोक आमच्यासोबत येतात. त्यामुळे त्यांनी पहिले आत्मचिंतन केलं पाहिजे की त्यांना घर का सांभाळता येत नाही. ज्यांनी काँग्रेस मोठी केली, ज्यांनी आपलं सर्वस्व काँग्रेसला दिलं, असे नेते का आपल्याला सांभाळता येत नाही, असं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे.